नमस्कार, श्री Swami Samarth. सगळं करून झालं, पितृदोष-आर्थिक संकटावर तुळशीचा हा उपाय शुभ फलदायी ठरेल. सनातन धर्मात तुळशीला पूजनीय मानले जाते. ज्या घरात तुळशीची पूजा केली जाते त्या घरातील दारिद्र्य दूर होते असे मानले जाते. आपल्याकडे घरोघरी तुळशी मातेची पूजा करण्याची विशेष परंपरा आहे. तुळशीची पूजा केल्याने जीवनातील प्रत्येक संकटापासून मुक्ती मिळते आणि घरातील गरिबीची गरिबीचा प्रभावही संपतो. असे मानले जाते की तुळशीला काही वस्तू अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. यापैकी आहे तीळ. तुळशीला तीळ अर्पण केल्याने कोणते फायदे होतात? एक, आर्थिक संकट दूर होईल. तुळशीला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मकता, समृद्धी, सौभाग्य, सुख, समृद्धी आणि शांती प्रस्थापित होते. घराची आर्थिक स्थिती सुधारू लागते आणि गरिबी, कर्ज, अतिरिक्त खर्च यासारख्या समस्या दूर होतात. दुसरा उपाय, पूर्वजांकडून आशीर्वाद. तीळ हे पूर्वजांचे अन्न मानले जाते. याशिवाय तिळाचा संबंध शनिदेवाशी आहे. पितृदोष, शनिदोष, शनी साडेसाती यासारख्या समस्यापासून मुक्ती हवी असेल तर तुळशी पूजेच्या दिवशी तुळशीला तीळ अर्पण करणे विशेष फायदेशीर मानले जाते. तिसरा उपाय, देवी लक्ष्मीची कृपा राहील. तुळशीला तीळ अर्पण केल्याने देवी लक्ष्मी घरात वास करते. माता लक्ष्मीच्या कृपेने आर्थिक लाभ होण्याची शक्यता होते आणि धनात वाढ होते. यासोबत कुठेतरी अडकलेले किंवा हरवलेले पैसेही परत मिळतात. चौथा उपाय, ग्रह दोष शांत होतात. तुळशीची पूजा केल्याने ग्रहाची शांती होते असेही मानले जाते. तुळशीला नियमितपणे आणि विशेषतः एकादशीच्या दिवशी तीळ अर्पण केल्यास ग्रहाची स्थिती सुधारते आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. पाचवा उपाय आहे, नशीब चमकते. तुळशीला तीळ अर्पण केल्याने सौभाग्य वाढते. जर काही कारणाने शुभ कार्यात विलंब होत असेल किंवा अडचणी येत असतील तर या उपायाने ते कार्य पूर्ण होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.